नमस्कार, मी किरण आणि तुम्ही बघताय आपलं यूट्यूब चॅनल आयुष्याचा खजिना. मित्रांनो, बाजारात मिळणाऱ्या जवळजवळ सगळ्याच गोष्टींमध्ये भेसळ होतीये. कमी दर्जाच्या वस्तूंमध्ये जास्त नफा मिळवण्यासाठी अनेक दुकानदार भेसळ करतात. मग भेसळ झाली की आपोआपच आपल्या शरीरावर त्याचा वाईट परिणाम दिसून येतो. अशातच खूप गरजेचं आहे की असली आणि नकलीमध्ये नेमका काय फरक आहे हे जाणून घेण्याची. असली आणि नकली ड्रायफ्रुट्समधील फरक दाखवण्यासाठी आम्ही आधीच्या व्हिडिओतून तुम्हाला माहिती दिली आहे. आज आपण जाणून घेणार आहोत बेदाणा म्हणजेच मनुक्यांबद्दल. मनुका हे जास्त करून लहान मुलांना खूप आवडतं, कारण त्याची चव गोड असते. आता आपण जाणून घेऊयात की असली मनुका आणि नकली मनुका कसा ओळखायचं ते. मनुक्याला ताजं आणि चमकदार बनवण्यासाठी भेसळ करणारी लोकं त्यावर कॅनोला ऑइलचा थर लावतात, कारण त्यामुळे ते एकमेकांना चिकटणार नाही आणि जास्तीत जास्त ताजे दिसतील. तर इथेच आपली फसवणूक होते आणि आपण ते विकत घेतो. पण जेव्हा त्या कॅनोला ऑइल म्हणजेच त्या तेलाचा परिणाम कमी कमी होऊ लागतो तेव्हा त्यातून खराब वास येऊ लागतो. तसेच कित्येक वेळा तर मनुका उन्हात सुकवून त्यावरची बुरशी काढली जाते. त्यामुळे मनुका खरेदी करण्याआधी एकदा त्याचा वास नक्की घेऊन बघा. जर तुम्हाला त्याचा वास खराब किंवा एखादा तेलाचा वास आला तर ते अजिबात खरेदी करू नका. तसेच मनुका हातात घेताच तुमच्या हाताला चिकटपणा जाणवला तरी ते घेऊ नका, कारण असली मनुका हे वरून सुकं म्हणजे ड्राय असतं आणि आतून ते चिकट असतात. मनुका हातात घ्या आणि त्याचे दोन तुकडे करा. जर त्यात काळा कलर किंवा पांढरा कलर दिसला तर ते विकत घेऊ नका, कारण ते जुनं किंवा त्याला बुरशी लागलेली असणार किंवा त्यात भेसळ केलेली असणार. मनुका घेताना आणखीन एक खबरदारी घ्या, ती म्हणजे पॅकेटमधले मनुका घेऊ नका. नेहमी तुमच्या हाताने ते चेक करूनच घ्या. मनुका चांगले आहेत की नाही हे बघण्याची अजून एक सोपी पद्धत आहे. मनुका चांगल्या क्वालिटीचा असेल तर मनुक्यावर एक छोटीशी दांडी दिसेल आणि जर खराब द्राक्षांचे मनुका बनवले असतील तर त्याची दांडी ही खूप मोठी दिसेल. या पद्धतीनं तुम्ही चांगला मनुका विकत घेऊ शकता. या व्यतिरिक्त आणखीन एक सोपी पद्धत म्हणजे मनुक्यांमध्ये गोल्डन कलर मिसळले जातात. त्यामुळे मनुका हातात घ्या आणि त्याला थोडा चोळा. जर तुमचा हात लाल किंवा थोडा गोल्डन दिसला तर समजा हे मनुके भेसळयुक्त आहे. असे मनुके अजिबात खरेदी करू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ज्यामुळे इतरांनाही कळेल की असली आणि नकली मनुका कसा ओळखायचा ते. सध्या इतकंच, पण आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.